नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील नाणे रेल्वे गेट आज डंपरनी या ठिकाणी जे गेट असतं, गेटवरचं जे सिग्नल आहे ते तोडल्यामुळं या ठिकाणी दोन तास झालं वाहतूक ठप्प झालेली आहे. रेल्वे विभागाच्या वतीनं दोन तास झालं रेल्वेचा मार्ग सुरळीत आहे, पण नाणे भागामध्ये जाणारी जी काही वाहनं आहेत ही कामशेत शहरामध्ये लांबलचक रांगा लागलेल्या आहेत, इकडं नाणे बाजूला रांगा लागलेल्या आहेत आणि दर दहा मिनिटाला रेल्वे गेट हे बंद होतं. यामुळं अचानक रुग्णवाहिका असन, शेतकरी, विद्यार्थी, नागरिक यांना कामावर जाण्यासाठी येण्यासाठी फार उशीर होतो. गेल्या अनेक वेळा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की रेल्वे उड्डाण पूल होणार आहे होणार आहे, पण केव्हा होणार हा प्रश्न ग्रामस्थाकडनं विचारला जातोय. यामध्ये मावळचे महासंसद रत्न खासदार यांनी कान्हे रेल्वे उड्डाण पुलाचं जे आहे ते भूमिपूजन नुकतंच एकोणतीस नोव्हेंबरला केलेलं आहे, पण नाणे रेल्वे पुलाचं उद्घाटन केव्हा होणार आहे आणि इथल्या या नागरिकांचा मार्ग सुकर कधी होणार आहे? बरेचसे नागरिक या ठिकाणी आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं काय सांगाल? दोन तास झालं वाहतूक ठप्प आहे, काय मागणी तुमची?
आमची मागणी अशी आहे की इथं उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर होण्याची इच्छा आमच्या ग्रामस्थांची. इथं भरपूर शिक्षक वर्ग, कामगार वर्ग, विद्यार्थी वर्ग खूप प्रमाणात आहे आणि पंचवीस ते सव्वीस गावांचा संपर्क या ठिकाणी कामशेत बाजारपेठेला होत असतो आणि हे वारंवार होत असे, या अडचणी लोकांच्या वारंवार होतात आणि यामुळे लोकांना खूप त्रास होतो याचा. आणि केंद्र सरकारने याचा योग्य तो उपाय करून, उपाययोजना करून आम्हाला ग्रामस्थांना, या भागातल्या लोकांना ना त्याची व्यवस्थित सोय करावी, ही आमच्या ग्रामस्थांची सरकारकडे मागणी आहे.
तर अनेक ग्रामस्थ आहेत, थंडीचे दिवस आहेत, तासन तास या नाणे रेल्वे गेटवर प्रतीक्षा करावी लागत आहे. त्यातच दोन तीन महिन्यानंतर रेल्वे रुळाच्या दुरुस्तीसाठी रस्ता बंद केला जातो, त्यामुळे नाणे नाण्यापासनं जे आहे ते पारोडी मार्गे इंद्रायणी काने असा प्रवास करावा लागतो आणि त्यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. तर रेल्वे प्रशासनाला जाग केव्हा येणार आहे? या ठिकाणी जे खासदार आहेत, खासदार श्रीरंग बारणे यांनी या ठिकाणी येऊन इथल्या नागरिकांच्या ज्या व्यथा आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे, कारण तासन तास हे रेल्वे गेट जे आहे दर दहा मिनिटाला रेल्वे गेट बंद असतं आणि त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. आता नाणे बाजूला लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी नागरिक ताटकळत उभे आहेत, वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यातच यामध्ये रुग्णवाहिका जर जर आली तर यामध्ये रुग्णवाहिकातील जखमी आणि रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो, कारण लांबचा वळसा घेऊन दवाखान्यापर्यंत पोहोच पोहोचता येणार नाही अशी परिस्थिती आहे. डंपरनी यांचं हे जे रेल्वे गेट आहे ते तोडल्यामुळं मॅन्युअल गेट सुरू केलेलं आहे. मॅन्युअल गेटमध्ये बेशिस्त वाहन चालकामुळे त्यात आणखी लवकरात लवकर नाणे रेल्वे गेट या ठिकाणी उड्डाणपूल उभारणं काळाची गरज आहे, कारण एकाच वेळी दोन तीन कधी चार गाड्या सोडल्यानंतर हे रेल्वे गेट उघडं केलं जातं आणि नागरिकांना या ठिकाणी जे दुचाकी स्वार आहेत किंवा इतर नागरिक आहेत हे नागरिक प्रतीक्षा करतात की गेट केव्हा उघडेल. आता यामध्ये लांबलचक रांगा लागलेल्या आहेत आणि लवकरात लवकर नाणे रेल्वे उड्डाण पूल ही काळाची गरज आहे. आणि बघूयात रेल्वे प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी रेल्वे उड्डाण पूल केव्हा उभारला जातो. रेल्वे उड्डाण पूल उभारणं काळाची गरज आहे. काही तासन तास या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते आणि या वाहतूक कोंडीमुळे ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. तर आता या ठिकाणी हा काय सांगाल, काय नाव तुमचं?
अक्षय पवार. आम्ही तीन तास झाले इथं थांबलोय फाटकामध्ये, कुठं अजून क्लिअर झालं नाही फाटक.
हा, काय सांगाल, काय मागणी करा खासदारांकडे, आमदारांकडे?
ज्यांनी आता ते फाटक तोडले त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही, हे प्रशा प्रशासनाचं लक्षच नाही कुठल्या गोष्टीवरती. सगळा ढिसाळ कारभार आहे. कुणी येतंय, काय करतंय, काय कसं, सगळं भोंगळा कारभार आहे. याला काय अर्थ आहे काय या गोष्टीला?
बर, मग प्र हा प्रशासनाकडे काय मागणी आहे? उड्डाण पूल झाला पाहिजे.
उड्डाणपूल झालाच पण.
नाही, उड्डाण पूल नाही, पण अंडरग्राऊंड तरी झालं पाहिजे. छोट्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना तरी त्यांनी पास करून घेतलं पाहिजे. अंडरग्राऊंड मध्ये गेलं पाहिजे गाड्या वगैरे.
तर असे अनेक वाहन चालक आहेत. किती वेळ झाला तुम्ही रांगेत आहे, काय सांगाल?
दीड तास झालोय रांगेत आहे, दीड तास दीड तास झाले सर रांगेत आहे.
हा, बर, काय प्रशासनाला काय मागणी कराल?
काही जे झालं होतं ते झालं होतं, पण त्वरित त्याच्यावरती हा झालाच पाहिजे ना.
उड्डाण पूल केला पाहिजे.
तर या असल्या अपघात.
या ठिकाणी नागरिक थांबलेले आहेत, लांबलचक रांगा लागलेल्या आहेत नाणे बाजूकडे आणि तशाच कामशेत बाजूकडेही रांगा लागलेल्या आहेत.
हा, काय सांगाल, काय मागणी?
थोडं गडबडीत होतं, उद्या घेतो, थोडं फोन चालू आहे.
हा, किती वेळ झाले थांबलेले आहेत? काय मागणी आहे?
नमस्कार, आपलं अं, सांगतो मला एक तास झाला आम्ही थांबलो इथं. पा- कमी पाऊण तास झालाच ना आम्ही थांबलो लाईनला. एकंदर पेशंट असं अर्जंटमध्ये तर मग काय करणार आहे? लोकल असं आहे, आज समोर तुमच्या समोरच आपण लोकल नाही का, लोकलची माणसं आहे आपण इथं. पण समोरचं नाही का, आम्ही एमर्जन्सी पेशंट आलं तर आपण काय करणार? हे पण काहीतरी आहे ना. आता दोन तास आम्ही थांबलो, पाठीमागे लाईन बघा किती, पार अं, एक किलोमीटर दोन किलोमीटर लाईन असं पाठीमागं. असं पण आहे ना, काहीतरी पर्याय याच्यावरती काढा ना, ओव्हरब्रिज करा, प्रशासन काहीतरी नियोजन करावं पाहिजे. हा, सर्वसामान्य काय करायचं? एमर्जन्सी डिलिव्हरी पेशंट असेल तर आपण काय करणार आहे त्याला?
तर अनेक अ, वाहन चालक आहेत ते त्रस्त झालेले आहेत. नाणे रेल्वे उड्डाणपूल अ, करणं ही काळाची गरज आहे, कारण की आतापर्यंत जर पाहिलं तर अ, तळेगाव दाभाडे येथे भुयारी मार्ग झालेला आहे, त्यानंतर जांभूळ फाटा येथे भुयारी मार्ग झालेला आहे आणि वडिवळे या ठिकाणी भुयारी मार्ग झालेला आहे. तर नाणे रेल्वे उड्डाणपूल काळाची गरज आहे. बघूयात आता याकडे कसं पाहिलं जाते. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे.